नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शनधारकांना आनंदाची बातमी. 30 सप्टेंबरची डेडलाईन, तर 50% पेन्शन मिळणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सरकारकडून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर निर्णयानुसार आता पेन्शनधारकांना 30 सप्टेंबर 2025पर्यंतची डेडलाईन देण्यात आली आहे. सरकारने नुकतेच जाहीर केल्यानुसार ज्या कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय पेन्शन योजना लागू आहे, अशा कर्मचाऱ्यांना आता नवीन UPS योजना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर नवीन युनिफाईड पेन्शन योजनेचा विकल्प देण्यासाठी 30 जूनपर्यंतची मुदत देण्यात आलेली होती. सदर मुदतमध्ये आता नव्याने वाढ करून 30 सप्टेंबरपर्यंत पेन्शन योजनेचा विकल्प निवडता येणार आहे. यामध्ये NPS अथवा UPS यापैकी एका पेन्शन योजनांचा विकल्प कर्मचाऱ्यांना निवडावा लागणार आहे. सदर मुदतवाढ ही कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या मागणीनुसार वाढवण्यात आलेली आहे. ही मुदत अंतिम असल्याने कर्मचाऱ्यांनी 30 सप्टेंबर 2025पर्यंत विकल्प नमुना भरून कार्यालय प्रमुखाकडे सादर करायचा आहे. UPS pension योजनेमध्ये शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कमही म्हणून पेन्शन मिळणार आहे. NPS सदर पेन्शन प्रणाली ही फायदेशीर ठरणार आहे.